मिरजेत एकावर कोयत्याने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना. डोक्यात, पोटावर आणि पायावर गंभीर वार, हल्लेखोर अल्पवयीन. पेट्रोल पंपावरील सीसीटीव्हीमध्ये सर्व प्रकार कैद. जोशी पेट्रोल पंप येथे रात्री एकावर कोयत्याने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडलेली आहे. या हल्ल्यात स्वप्नील उर्फ मोण्या सचिन आवळे, वय वर्ष 23, राहणार अंबिकानगर कॅन्सर हॉस्पिटल जवळ मिरज, हा गंभीर जखमी झाला. त्याच्या डोक्यात, पोटात, मांडीवर कोयत्याने गंभीर वार करून त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. हल्लेखोर हा अल्पवयीन असून जुन्या वादाचा राग मनात धरून त्यानं हल्ला केल्याची तक्रार प्रेम संजय पाटील यांना दिलेली आहे. प्रेम पाटील, स्वप्नील आवळे आणि हल्लेखोर अल्पवयीन तिघे एकाच दुचाकीवरून जोशी पेट्रोल पंपावर आले होते. मागे बसलेल्या अल्पवयीन हल्लेखोरानं स्वप्नील आवळे याच्यावर कोयत्याने वार करून घटनास्थळावरून पसार झाला. या हल्ल्याची सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली आहे. या प्रकरणी महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झालाय. अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन बाल न्यायालयात आज पोलिसांनी हजर केलं. याबाबत अधिक तपास पोलीस करीत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.